नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
श्रीगोंदा हत्याकांड प्रकरण पीडित कुटुंबाच्या भेटीसाठी nitesh Rane, संग्राम जगताप आणि Vikram Pachpute उपोषण सोडले. श्रीगोंदा तालुक्यात दिवाळी दिवशी हिंदू तरुणावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी आंदोलन सुरू होते. या प्रकरणात आरोपींवर कठोर कारवाई व्हावी आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी नामदार nitesh Rane, Ahilyanagar चे हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगताप आणि आमदार Vikram Pachpute यांनी ससाने नगर येथे थेट भेट दिली. या भेटीत पीडित कुटुंबाची सविस्तर माहिती घेतली आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी कायदेशीर प्रयत्न करण्याबाबत चर्चा करण्यात आली. अखेर पीडित कुटुंबियांचे उपोषण मंत्री nitesh Rane आणि Ahilyanagar चे हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते उपोषण सोडण्यात आले. पीडित कुटुंबाला दिले आश्वासन, आरोपींवर तातडीने कठोर कारवाई करण्यात येईल. हिंदू तरुणांच्या कुटुंबाला योग्य न्याय मिळवून दिला जाईल. सरकारकडून या घटनेकडे गांभीर्याने पाहण्याची मागणी देखील केली जाईल. या घटनेनंतर परिसरात तणाव असून हिंदू संघटनांनी मोठ्या प्रमाणावर निषेध नोंदवला आहे.
लहान मुलं तिथे खेळत होती तेव्हा ह्या काही जिहाद्यांनी तिथे येऊन दगडफेक दगडफेक केली आणि मग त्यानंतर ज्या काही घटना घडल्या घडलेल्या आहेत आणि आज ह्या उपोषणस्थळी मी आणि आमचे आमदार जगतापजी आणि आमचे आमदार सातपुतेजी आम्ही एकत्र मिळून सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमच्या हिंदू समाजाला धीर देण्यासाठी आणि ताकद देण्यासाठी आणि संदेश देण्यासाठी आलेलो आहे की हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. हे सरकार हिंदूंच्या ताकदमुळे स्थापन झालेलं आहे. <clears throat> म्हणून ह्या सरकारच्या काळात कुठल्याही हिंदूवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय आम्ही कोण सहन करणार नाही. मी स्वतः मंत्री म्हणून, सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी इथे उपस्थित आहे. म्हणून आमच्या हिंदू समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला आम्हाला विश्वास द्यायचा आहे की सरकार म्हणून आम्ही पूर्ण पद्धतीने तुमच्या बरोबर आहोत. आणि जो काय तो कुरेशी नावाचा जिहादी आहे, तो जे काही मस्ती इथे करतोय, त्याला वाटतंय की त्याच्या अब्बाचा पाकिस्तान आहे. त्याला आता कळेल सरकार कशाला म्हणतात, पोलीस कशाला म्हणतात. त्याला बाहेर त्याची दहशत मोडून काढण्याचं काम या आमच्या सरकारच्या यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही करू, जेणेकरून भविष्यात कोण कुरे कुरेशी उठण्याचा पण प्रयत्न करणार नाही. म्हणून जे जे त्याचे कोण साथीदार असतील, ते जिहादी मानसिकतेचे कोण जे पण आमच्या श्रीगोंद्यामध्ये असतील, त्यांना कळलं पाहिजे की इथे हिंदुत्ववादी विचाराचा आमदार आहे, सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, म्हणून इथे त्यांची कुठलीही मस्ती आम्ही सहन करणार नाही.
आज Ahilyanagar जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुक्यामध्ये दोन हजार चोवीसच्या दिवाळीला एक अत्यंत अमानुष अशी काही जिहादी वृत्तीच्या लोकांकडनं ससाने परिवारातील अत्याचार अशी घडणारी घटना त्या ठिकाणी घडली. त्याच्यामध्ये दुर्दैवीरित्या एक आमच्या हिंदू बांधवाचा त्या ठिकाणी दुर्दैवी असा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे आणि त्याच्याकरता गुन्हा दाखल झाला पाहिजे. गुन्हा दाखल झाल्यानंतर योग्यरित्या गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच प्रकारे कुठल्याही आरोपीला याच्यामध्ये सुटता कामा नये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मागण्या त्या आंदोलकांच्या होत्या, त्याच्यापूर्वी त्याच्या नातेवाईकांच्या होत्या आणि त्या अनुषंगाने फिर्याद देखील दाखल झाली आहे. आणि याच्याकरता आज या कुटुंबाच्या भेटीकरता आणि उपोषणकर्ते जे आहेत घोडकेजी यांचं उपोषण सोडवण्याकरता राज्याचे मंत्री नामदार नितेशजी राणे साहेब, मी असेल किंवा श्रीगोंद्याचे विधानसभा सदस्य आमदार सन्मान्य पाचपुते साहेब असतील, सर्वांनी यांना भेट दिली आणि राणे साहेबांच्या हस्ते यांचं उपोषण देखील सोडण्यात आलेलं आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये अशा कुठल्याही घटना या जिहादी वृत्तीच्या लोकांकडनं सातत्याने ज्यावेळेस घडत असतील तर त्यावेळेला हिंदू हा एकत्रित होऊन त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवणं नाही तर त्याला सडेतोड उत्तर देण्याकरता देखील उभा राहणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याला उत्तर देखील देणार आहे. आणि म्हणून आज हे सगळं घटनाक्रम पाहता याच्यामध्ये हे सगळं उपोषण केल्यानंतर देखील, सोडल्यानंतर देखील याचा पाठपुरावा आमच्या या ठिकाणचे सगळे स्थानिक लोक करणार आहेत आणि त्या कुठल्याही आरोपीला याच्यामधून सुटता कामा नये याची खबर खबरदारी देखील आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी घेणार आहोत.